Hello and welcome. नमस्कार सर्वांना, मी manohar bhole आपल्या राजमुद्रा अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आजचा तसा हा व्हिडिओ पालकांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी. नुकत्याच बोर्डाच्या परीक्षा संपल्या, उन्हाळाही सुरू झाला. अनेक पालकांना दोन कॉमन चिंता सतावत आहेत. एक, उन्हाळ्यामध्ये मुलांकडून मोबाईलचा अतिरेकी वापर होईल का, आणि दुसरं, आता मुलांच्या भविष्याविषयी काय निर्णय घ्यायला पाहिजे. या छोट्या मोठ्या गोष्टींचा विचार आपण केला आणि एक अभिनव प्रयोग ज्याची घोषणा मी आता आपल्या या प्लॅटफॉर्मवर करत आहे. स्पर्धा परीक्षांच्या अनुषंगाने UPSC MPSC foundation course आपण सुट्ट्यासाठी लॉन्च करतोय. सुट्ट्यासाठी फक्त आपण त्याला हेडिंगच दिले, सुट्ट्याचा सदुपयोग. सुट्ट्यांचा सदुपयोग दिवसभर असणार आहे का? नाही, मुलांच्या वयाप्रमाणेच असणार आहे. एकदम अभिनव संकल्पना आहे. जनरली आपण डॉक्टर, इंजिनियर या दोन क्षेत्राचा विचार करतो. स्पर्धा परीक्षेचा विचार त्या दृष्टीने जास्त करत नाही. त्याची काही कारणं आहेत. सगळ्यात महत्त्वाचं एक कारण आहे की या क्षेत्रामध्ये असलेली अनसर्टन्टी, स्पर्धा. तसं बघा, स्पर्धा तर आजकाल सर्वकडेच आहे. सगळ्या भारतातल्या कंटेस्टंट्समधून एक इंडियन आयडॉल निवडला जातो. सगळ्या भारतामधून करोडपतीला येणाऱ्या लाखो कोट्यवधी लोकांमधून काही लोक करोडपती. डॉक्टर इंजिनियर्सचे तसंच नाही का आहे. स्पर्धा सगळीकडेच आहे, कारण उपलब्ध संधींचा विचार करता ती स्पर्धा निर्माण झाली. तो एक अविभाज्य घटक आहे. स्पर्धा परीक्षांचं तर नावच स्पर्धा आहे, त्यांच्या परीक्षेच्या नावातच स्पर्धा आहे. पण तुम्ही बघा, या क्षेत्राचे काही चांगले गुण आहेत. एक सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे आपल्याला सामाजिक बदलासाठी योगदान देण्याची संधी मिळते. काही IAS IPS officers आहेत, रेव्हेन्यू सर्व्हिसेसचे आहेत, डेप्युटी कलेक्टर, DYSP, तहसीलदार, BDO आहेत, ज्यांनी अप्रतिम काम करून सामाजिक बदलासाठी मोठं योगदान दिलं. स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातूनच तर ते तिथपर्यंत पोहोचले. मग अशाच या अभिनव क्षेत्राची ओळख करून देणारा हा प्रोग्राम आपण राजमुद्रा ऑनलाईनच्या प्लॅटफॉर्मवर आता सुरू करतोय. सगळे डिटेल्स तुम्हाला 940 3330, 940 583 84, 940 584 85 या मोबाईल नंबरला भेटतील. Manohar Bhole ऑफिशियल टेलिग्राम चॅनलला भेटेल, rajmudra academy इन्स्टा आणि फेसबुक पेजला भेटेल, यूट्यूबलाही भेटतील, मनोहर भोळे टॉक शोला आणि राजमुद्रा ऑनलाईन UPSC MPSC. Details सगळे आहेत. थोडे डिटेल्स मी तुम्हाला इथे सांगतो. या कोर्सचं ड्युरेशन साधारणतः 45 दिवस असेल, फक्त 45 दिवस. दररोज अर्ध्या अर्ध्या तासाचे 4 लेक्चर्स असतील. अर्ध्या तासाचे कशामुळं? एवढी बच्चे कंपनी बसली पाहिजे ना व्यवस्थित, त्यांना समजलंही पाहिजे.
विषय बदलला की मग थोडं होतं, change in the nature of work is rest असं म्हणतात. डेली अर्ध्या अर्ध्या तासाचे 4 Lectures, डेली 2 तास. माध्यम मराठी, इंग्लिश, इंग्लिश कमी असेल म्हणजे तुम्हाला समजेल असं असेल थोडक्यात, म्हणजे भाषेचा अडथळा या फाउंडेशन कोर्समध्ये येणार नाही. तुम्ही म्हणाल फीस किती आहे? खूपच कमी आहे, ते मी इथं अनाऊन्स नाही करत, खूपच कमी आहे. एक वेगळी विंडो ओपन करायची करिअरच्या दृष्टीनं, सगळ्या विद्यार्थ्यांना या क्षेत्राची, प्रशासनाची व्यवस्थित माहिती व्हावी हा उद्देश आहे. UPSC काय आहे, म्हणजे वैशिष्ट्य काय आहेत कोर्सचे, काय देणार आहे काय कोर्समध्ये, पहिला मुद्दा आहे. स्पर्धा परीक्षांचं क्षेत्र नेमकं काय आहे, UPSC काय आहे, MPSC काय आहे, परीक्षा पद्धत काय आहे, पूर्व मुख्य मुलाखत आहे का, पदं कोणती असतात, UPSCला कोणती पदं आहेत, MPSCला कोणती पदं आहेत, पदाचे काम काय असते, प्रशिक्षण कुठं होते, प्रशिक्षणाचे टप्पे काय असतात, लबासना काय आहे, यशदा काय आहे, काही अधिकाऱ्यांनी कसे आमूलाग्र परिवर्तन घडवून आणलेत, असे अनेक गोष्टी असतात. थोडक्यात काय, स्पर्धा परीक्षांचं क्षेत्र काय आहे हे प्रॉपर माहिती करून देऊ. आणखीन भरपूर काही आहे. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा, जर मग आत्तापासून स्पर्धा परीक्षा करायचं असेल तर कसं करायचं नेमकं? असं तर नाही ना की बाबा 10-15 वर्षाच्या वयोगटाच्या मुलाला 10-15 तास अभ्यास, तसं नाही शक्य होत. हसत खेळत कसं करायचं, मी म्हणतो ना काय, मी एक आपल्या डोक्यात एक विचार असला पाहिजे की मला हे करायचं, पण याचा अर्थ असा नाही की कोणताही विचार न करता थेट हेच करायचं, तसं मी कधीच सांगत नाही. पण मग हे करत असताना जे आपण म्हणतो ना की आम्ही आता बीज टाकून देणार, पीक कधी उगवायचं ते येणारा कालखंड बघेल. अभ्यास कसा करायचा, काय करायचा, अभ्यासाचे टप्पे काय आहेत, स्टेट बोर्ड कधी वाचायचे, NCERT कधी वाचायचे, हे सगळं त्याच्यात असेल, है ना. वाचन कसं करायचं, लेखन कसं करायचं, हे त्याच्यात असेल. इंटरेस्टिंग आहे हो सगळं हे. इव्हन तुम्ही म्हणाल मग एवढंच याच्यात आहे का? नाही. जे UPSCची सिलेबस आहे, जनरल स्टडीजचे जेवढे पेपर आहेत 1 2 3 4, त्या पेपरमध्ये त्या संपूर्ण सिलेबसची कन्सेप्च्युअल ओळख आपले फॅकल्टी मेंबर्स त्या 30-30 मिनिटाच्या लेक्चरमध्ये करून देतील. इतिहास आहे समजा, इतिहासामध्ये कोणते भाग आहेत, प्राचीन, मध्ययुगीन, आधुनिक भारत, त्याच्यानंतर जगाचा इतिहास वगैरे वगैरे. मग त्याच्यातले महत्त्वाचे कन्सेप्ट फॅकल्टी शिकवतील विद्यार्थ्यांच्या भाषेत. म्हणजे फक्त स्पर्धा परीक्षांचं क्षेत्र काय एवढंच नाही, त्याच्यासोबत परीक्षा पद्धती, अभ्यास कसा करायचा काय नाही, आणि महत्त्वाचं म्हणजे सिलेबस वाईज कन्सेप्च्युअल टीचिंग असणार, शिकवतील सगळे फॅकल्टीज. विशेष म्हणजे तुम्हाला माहिती आहे का, प्रत्येक सब्जेक्टसाठी आपण वेगवेगळे फॅकल्टी आहे आणि ते फॅकल्टी ही एक समृद्ध अनुभव असलेली आहे. UPSCला MPSCला प्रयत्न केलेले, प्रिलिम्स मेन्स पास झालेले बरेच लोक आहेत, राईट. म्हणून हे एक मुद्दा महत्त्वाचा आहे की सिलेबस वाईज कन्सेप्च्युअल टीचिंग होईल, विद्यार्थ्यांना थोडं त्यांच्या भाषेत व्यवस्थित समजावून सांगण्यात.
पुढचा मुद्दा, वर्तमानपत्राचं वाचन कसं करायचं, काय वाचायचं वर्तमानपत्रामध्ये, काय लक्षात ठेवायला पाहिजे, एखाद्या गोष्टीवर निबंध कसा लिहायचा, how to develop your reading skill, how to develop your writing skill, याच्यावर काही स्पेशल सेशन असणार आहेत. वर्तमानपत्रामध्ये काय वाचायचं जसं अगोदर बोललो ते सुद्धा असणार आहे. काही अधिकारी वर्गांचं योगदानाशी संबंधित काही पुस्तकं आले, उदाहरणार्थ bullet for bullet Julio Ribeiro Saheb, आयडियर किरण बेदी मॅम, असे हे उदाहरण सांगितलं तुम्हाला. तर या अधिकाऱ्यांच्या काही पुस्तकांवर असं काही सेशन होतील, कारण प्रशासन ते जगलेले आहेत ना, काही सेशन होतील. विद्यार्थ्यांना ही पुस्तकं कशी वाचायची, का वाचायची याच्यावर सांगितलं जाईल. इंटरेस्टिंग आहे ना सगळं हे, है ना. याच्याशिवाय आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा मला तुम्हाला सांगायचा, भाषाविषयी सुधारण्यासाठी काही महत्त्वाचे सेशन्स होते. भाषाविषयी सुधारण्यासाठी काही महत्त्वाचे सेशन, कारण स्पर्धा परीक्षा ही लिखाणाशी संबंधित आहे. UPSC तर बघा संपूर्ण लिहावं लागतं. Next very important point again, तुमच्या बच्चे कंपनीच्या जे काही शंका वगैरे असतील त्या शंका समाधानासाठी डायरेक्ट डाऊट क्लिअरिंग सेशन आपल्या ॲपवर होते. डायरेक्ट डाऊट क्लिअरिंग सेशन खूपच इंटरेस्टिंग आहे. अभिनव प्रयोग करतोय, क्वालिटी एकदम चांगली असेल, अनुभवी शिक्षक असतील. दररोजचं किती असणार बोललो काय, अर्ध्या अर्ध्या तासाचे 4 लेक्चर्स. उन्हातान्हात लेकरं बाहेर फिरण्यापेक्षा हे जर अभ्यासाच्या गोष्टी आपण त्यांना सांगू शकलो तर चांगली गोष्ट आहे. कोणाच्या आयुष्यात काय लिहिलं काही माहीत नाही, एखाद्या दिवस काही चांगलं होऊन जाईल, है ना. तुमच्या इतर क्षेत्रासोबतच, ते डॉक्टर असो, इंजिनियर असो, BA असो, BCom असो, लॉ ग्रॅज्युएट असो, कोणी फिनान्समध्ये असो, काही असो, त्या सगळ्यासोबत आत्तापासून जर आपल्याला त्याच्यासोबत सोबत स्पर्धा परीक्षांची ओळख करून देणं हा उद्देश आहे. लवकरच आपण सगळे भेटणार आहोत राजमुद्रा अकॅडमीच्या आपल्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर. तुम्ही या कोर्सच्या इन्क्वायरीसाठी फोन करू शकता 9403000330, 9405008384, 9405008485वर. तुम्ही म्हणाल की दोन गोष्टी तुम्ही नाही सांगितल्या, एक फीस आणि कधी सुरू होणार आहे ते. दोन्ही गोष्टी आता थोडं सस्पेन्स आहे, थांबा 2-4 4-5 दिवसात तुम्हाला सर्व कळून जाईल. पण खूपच भारी असेल, खूपच कमी फीसमध्ये असेल, राईट. I hope तुम्हाला हा प्रयोग आवडेल. तुमच्याही सूचनांचं आम्ही स्वागत करू. Thank you very much.